नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे रविवार आणि आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत. तर येथील संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर अशाच प्रकारे गाय बाजार पाहण्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला बाजारातील जे गाय गायींचे काय रेट चालू आहेत ते सर्व लक्षात येतील.
हो, राम राम.
तर पाहू शकता ही गाय वेला झालेली आहे. तर सडात अंतर वगैरे तुम्ही पाहू शकता. तर ह्याची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. किती दिवस बाकी आहेत मामा? किती दिवस बाकी आहेत?
आठ दिवस आहे.
आणा आणा इकडं. काय किंमत सांगताय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
आले बघू गिराईक.
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. वेत किती आहे?
तिसरं.
तिसरं. दूध किती पिलं हे ना?
आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ एका टायमिंगला. घरगुती आहे का शेतकरी आहे व्यापारी?
घरगुती.
नाव सांगा बरं आपलं.
संतोष वाघ.
गाव, तालुका, जिल्हा?
तांबोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. बरं ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय.
दोनशे दहा
नव्याण्णव दोनशे दहा सत्याहत्तर तीनशे त्रेचाळीस.
सत्याहत्तर तीनशे त्रेचाळीस.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ही पार्टी गाय आता आपण कव्हर करणार आहोत. तर जर्मनमधील आहे. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. दूध वेळ सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. किती वेळ वेताचे?
चौथ.
चौथं. दूध किती भरतंय चालूला?
चालूला सोळा लिटर.
चालूला सोळा लिटर. पिऊन द्या चला गिरायक आल्या एखादा.
हो, देणार.
काय किंमत सांगताय?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
ते मागायचे बोलायचं काय?
व्यवहारानं कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला नंबर.
कुठला आहे ते?
गाय म्हैस खरेदी विक्री संघ सर्च करायचा युट्यूबला. तर पाहू शकताय शेतकरी आहेत, नंबर वगैरे सांगता येत नाही, मोबाईल मोठा आहे परंतु मुलगा त्यांचा बाहेर गेला. तर आपण दुसरे गाय कव्हर करू. पाहू शकताय पार्टी गाय. तर दूध किती आहे चालूला?
दुधीला चौदा लिटर आहे.
चौदा लिटर का? काय किंमत सांगताय?
पंचावन्न हजार रुपये सांग.
पंचावन्न हजार रुपये. द्यायचं घ्यायचं किती?
द्याच घ्या, हिशोबाला आले कमी होईल की.
घरी गिरायक आल्या पिऊन देताल का तेवढं?
देणार की.
बर, नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर ब्याऐंशी पासष्ट.
हा, गाव कोणतं?
शिगाव,
तालुका, जिल्हा?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर बर ठीक आहे. गाय म्हैस खरेदी विक्री संघ आहे.
ओके.
हो ठीक आहे.
त्याला
शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे. बरं बरं ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची विक्री झालेली आहे. तर गाय क्वालिटीला वगैरे किंवा धडाला वगैरे मोठी गाय आहे. तर गाभण चेकवरची आहे विशेष म्हणजे विक्री करून इकडे साईडला बांधलेले. तर ह्याची किंमत ही जाणून घेऊया आपण. किती रुपयाला व्यवहार झाला ह्याचा?
ऐंशी हजार रुपयाला. किती महिन्याची गाभण? किती महिन्याची गाभण? सहा महिन्याची. दूध किती भरतंय चालूला?
चार चार लिटर.
चार चार लिटर. तर पाहू शकता चार चार लिटर ऐंशी हजार रुपयाला व्यवहार झालाय. खरं किती झालाय व्यवहार? खरं सांगा.
सत्तरला झाला, सत्तर.
सत्तर रुपये, सत्तर हजार रुपये. बरं बरं ठीक आहे. गाव कोणतं आपलं? माळशिरस. नंबर सांगताल का? फोन येतात तर जास्त फोन येतात त्यामुळं नंबर त्यांनी सांगितलेला नाही. तर पाहू शकताय ग. तर पाहू शकताय ही पण क्वालिटीला वगैरे धडाला चांगल्या गाई आहेत. तर चालूला दुधावले आहेत ना मामा?
हो, हिला चोवीस लिटर दूध आहे भाऊ.
दूध किती भरते सांगा बरं. चालूला चोवीस लिटर दूध पिऊन द्याल का एवढं दूध?
हा, बारा बारा लिटर आला पंचवीस दिवस झाला तिला.
किती दिवस झालेलं वेली?
हिला
बर, काय किंमत सांगताय त्याची?
तिची किंमत सांगते पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
मागणी हाय मागा की तुम्ही.
बरं, हे गायला किती दूध आहे?
शिला पंधरा सोळा दोन टायमाचा आहे हाय हाय मग काय आता जरा जास्त दिवसा गेलं
दोन टायमिंगचं. किती वेळ येताचे?
शी आता
तर पाहू शकता. नंबर सांगा आपला.
काय बांधू ना मला दूर
बर,
पंच्याण्णव
वेगवेगळे आहे काय तुमची आणि त्यांची? एकच आहे. नंबर सांगा आपला.
नव्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव नव्वद झिरो सात.
हा, चौऱ्याण्णव नव्वद झिरो सात.
ही दारा त्याला हाक मार.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर. गाव कोणतं आहे आपलं?
माळशिरस.
माळशिरस तालुका, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. गाव कोणतं का माळशिरस खुर्द? बरं ठीक आहे. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी आहे.
बरं बरं चालतंय. तर पाहू शकताय चोवीस लिटर दूध दिवसाचं चालूला पिऊन देणार असं म्हणतायत. तर पाहू शकताय पाहिजे असेल तर. किती महिन्याचं, किती दिवस बाकी? तर पाहू शकताय सात महिन्याची गाभण गाय आहे. तर दात वगैरे जाणून घेऊ. पहिला रोजच दाताला कसं आहे?
दाता जुळलं.
जुळलेला आहे काय? लय उशीर गाप गेलेला आहे काय? काय किंमत सांगताय?
त्याला सांगितलंय फायनल ऐंशी.
किती? ऐंशी हजार रुपये. कमी होणार नाही का त्याच्यापेक्षा? शेतकरी आहे कोण व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
बर, नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याऐंशी तीस ब्याण्णव पस्तीस सोळा
अठ्ठ्याऐंशी तीस ब्याण्णव.
पस्तीस सोळा.
गाव कोणतं आपलं?
आसंगी जत आसंगी.
आसंग जत आसंगी. बर, मग कच्चं का म्हण विकायला आणलं एवढं?
सध्या आता चाऱ्याची अडचण आहे.
चाऱ्याची अडचण आहे का? बरं बरं ठीक आहे. सात महिन्याचं गाभण चेक करून देणार.
हा, चेक करून द्या.
कमी निघालं तर पैसे लगेच कमी. चालतंय ठीक आहे. तर हाईटला वगैरे तुम्ही पाहू शकताय कालवड. सात महिन्याचं गाभण चेक ऐंशी हजार रुपये म्हणतात, परंतु थोडंफार करतील कमी. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता ही वेला झालेली गाय. तर ठेप्याला वगैरे चांगले लागलेले. दाताला कसं आहे मामा? साय दाते आहे का? काय किंमत सांगताय?
एक सव्वा लाख
सव्वा लाख. द्यायचं घ्यायचं किती होतील?
द्यायचं, एक दहा एक पंधरा पर्यंत.
एक दहा एक पंधरा. पण नंबर सांगा बरं आपला.
नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी अकरा ऐंशी शहात्तर शहात्तर
चौऱ्याऐंशी अकरा ऐंशी शहात्तर शहात्तर. गाव कोणता आहे?
वेळापूर.
वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म.
बरं ठीक. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता हे खाली कालवड झालेलं आहे आणि आताच बाजारात वेलेला आहे. तासाभरापूर्वी हिची विक्री झालेली आहे. तर पंच्याण्णव हजार रुपयाला हिची विक्री झालेली आहे. दाताला चार दात आहे. पाहू शकता खाली पण कालवडच झालेली आहे. तर पाहू शकताय ज्यांना काळे भांडी किंवा चांगल्या क्वालिटीचे पाहिजे असतील त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करू. दाताला कसं आहे हो मामा?
आजच आहे.
आदत आहे का? आदत मध्ये वेळेला झालंय म्हणजे चांगलं सांभाळलेलं आहे. शेतकरी आहे ना आपण?
हा,
बर, काय किंमत सांगताय?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये. द्यायचे घ्यायचे किती होतील व्यवहारात?
एक लाख चाळीस पर्यंत.
हा, एक चाळीस पर्यंत काय?
एक चाळीस पर्यंत.
तर आदत मध्येच वेळेला झालेला आहे, एक लाख चाळीस पर्यंत व्यवहार होईल म्हणतात. तर नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकोणनव्वद डबल झिरो.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकोणनव्वद Double zero. तर हा या गायच्या मालकाचा नंबर. गाव कोणता आहे आपलं?
अकलूज.
अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नाव सांगा आपलं.
संजय जगन्नाथ बाहे.
संजय जगन्नाथ बाहे. बर बर ठीक आहे. तर आदत मधील कालवड आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, जर्सी मधील क्रॉस मधील ब्रीड आहे. प्युअर जर्सी नाही तर क्रॉस मधील आहे. तर किती वेत आहे हिचं? किती वेत आहे?
दोन.
दुसरं का?
हो, दुसरं.
दाताला कसं आहे?
सहा जात आहे.
सहा दात. काय किंमत सांगताय?
किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
पुढचा आहे बघा त्याच्यातला
पंचावन्न साठच्या आसपास नाही का? पासष्टला. बरं, नंबर सांगा आपला. सांगा.
Nine five.
Nine five.
वो मालक इधर गया, उधर आता मालक.
तो आपका नंबर दीजिए.
लो, nine five three eight three eight double six nine seven double five.
Nine nine five हा बर ठीक आहे. तर गाव कुठलं आहे आपलं?
आमच्या कुर्ती.
बर बर, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय गायींच्या बाजारामध्ये कालवड आहे, समोर दिसलं त्यामुळे आपण कव्हर करणार आहोत. तर दाताला कसं आहे हे जाणून घेऊ. दाताला कसं आहे?
आजच पिल्ला आहे अजून.
आदत पिल्लू आहे का? काय सांगताय किंमत?
ऐंशी सांग.
ऐंशी. गाभण आहे का? का नाही?
गाभण नाही का उगा म्हणू गाभण आहे ना.
बर बर, काय फायनल कसं होईल ह्याचं?
बोला की.
पंचेचाळीसच्या आसपास. हा, पंचेचाळीस पन्नासला.
पन्नासच्या
पन्नासला होईल का? बरं, नंबर सांगा आपला.
नंबर सांगायला काय, नीट बोला.
बर बर चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय सामान्य शेतकरी आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नाही, त्यामुळे आता आपण दुसरी गाय कव्हर करू.
नाही रे बाबा, बोला.
तर पाहू शकता हे जर्सी ब्रीड मधलं कालवड.
दूध किती भरतंय आता चालून?
दोन्ही टायमाच तेरा लिटर.
दोन्ही टायमिंग तेरा. गिराय घरी आल्या पिऊन देणार का त्याला?
हा, दूध पिळून देणार गेले.
काय किंमत सांगताय?
साठ हजार रुपये.
साठ हजार. द्यायचं घ्यायचं किती?
पंचावन्न आलं तर द्यायचे.
पंचावन्न हजार आलं तर द्यायचे. तर नंबर सांगा आपला.
हा, नव्याण्णव सत्तर वीस चौदा नव्याण्णव.
हा, ग- नाव काय आपलं?
किरण मोरे, बावी शेटफळ,
गाव? बर ठीक आहे. तालुका मोहोळ, माढा येतंय.
माढा.
बर ठीक. पाहू शकताय जर्सी ब्रीड मधलं.
खात्रीशीर गाय पिळून मिळते ते.
किती लिटर किती लिटर दूध चालू आहे?
तेरा लिटर दोन टाइम.
बर बर.
गुरुवारी येतो.
पाहू शकता गुरुवारी वेल आहे काय? दाताला कसं आहे? चौस. पाहू शकता आधी कास वगैरे पाहू आपण. तर साडात अंतर वगैरे ठेपायला चांगला आहे. रात्री धार काढली नाही का? काढलेली का?
चालले रात.
दूध किती भरतंय चालूला आता?
सहा सात सात
सहा सात सहा लिटर सात लिटर असं.
पाच एकवीस.
किंमत काय सांगताय? एक वीस. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
सत्तरला पंच्याहत्तरला नाही,
हा, येतं अठ्ठ्याऐंशीला मग.
अठ्ठ्याऐंशीला मागतात का?
हे समोरच आहे.
बर चालतंय ठीक आहे. नंबर सांगा आपला.
नव्वद एकोणपन्नास एकशे पस्तीस चारशे एकतीस.
हा, गाव कोणतं आपलं?
चिंचोली बोसे, पंढरपूर तालुका.
बर ठीक आहे. नाव?
संजय लोखंड.
बर बर ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्हाला कॉल करू शकता मित्रांनो तुम्ही. अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाला मागतात असं म्हणतायत मालक. तर पाहू शकताय तुम्ही. तर पाहू शकता मित्रांनो ही तांबडी गाय आहे. हो, काय सांगताय मामा ह्या गायची किंमत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. किती लिटर पिलेले आहे?
अकरा बारा अकरा बारा.
अकरा बारा. द्यायचं घ्यायचं किती होतील?
महागाई आहे.
बर नंबर सांगा बरं आपला नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस त्रेचाळीस
पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस. गाव कोणतं?
तिसंगी,
तालुका?
पंढरपूर.
पंढरपूर जिल्हा सोलापूर. बर ठीक आहे. वेत किती आहे? बर बर ठीक आहे. तर मित्रांनो आजचा सांगोल्याचा काय बाजार जास्त कव्हर करणार नाही, परंतु ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याच चांगल्या चांगल्या गायी कव्हर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण तो शेअर करा, जेणेकरून इतरांना पण याचा फायदा होईल, त्यांना पण बाजारभाव समजून जाते. धन्यवाद.